नमस्कार मंडळी, आज आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो आहे. त्या ठिकाणी मध्ये आज इलेक्शनचा मोठा माहोल असल्यामुळे आज आपण हे सगळं सामान्यच माणसांचं आपण आज जाणून घेऊया सर्व. नमस्कार तात्या. तात्या नमस्कार.
हां हां, नमस्कार.
तर आता आपल्या तुमच्या गावामध्ये एवढं भारी वातावरण, हे काय चाललंय, कसं काय?
नाही, बरं चाललं आहे, चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे.
बरं चाललंय. बरं, आपल्या इकडं कोण उभं आहे आपल्या मतदारसंघामध्ये?
डोनाल्ड तात्या आणि चिंगचॉंग.
हां, तर मग आता डोनाल्ड तात्यांनी आता तुम्हाला समजा तुम्ही यावर्षी कोणाला मतदान करणार आहे?
डोनाल्ड तात्याला.
डोनाल्ड तात्या तुम्हाला चुंगचंग तात्याने तुम्हाला एवढं भारी इथं मंदिर दिलंय, गाव दिलंय, आणि दुसरं गोष्ट म्हणजे खूप छान मसन वाटा इथं तुम्हाला दिलाय त्या चुंगचंग तात्यांनी. त्यांना का बरं मतदान नाही करणार तुम्ही?
मग त्यांनी मसनवाट्या दिला काय माहिती काय, जाऊन झोपायचं आहे का आम्हाला मग मसनवाट्यात?
नाही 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 नाही, झोपायचा विषय नाही बरं का, पण सर्व चांगल्या लोकांची सोय होती तिथं. पण तुमची पण कधी कधी सोय होत असेल, तुम्हाला घरातून हाकलून दिलं तुम्ही जात असता ना तिथं झोपायला?
नाही, आम्ही जातो, पण त्या डोनाल्ड तात्या असल्यामुळे जातो.
असं आहे का?
हां.
बरं, मग तुम्ही आता यंदा इलेक्शनला मतदान कोणाला करणार आहे?
घोड्याला.
आणि घोडा, घोडा चिन्ह कोणाचं आहे तात्या?
थोडं थोडं माझंच आहे.
तुमचं आहे?
मग
हा, तुम्ही आमदारकीला उभा आहे काय?
आमदारकी नसते आमच्याकडं, डायरेक्ट खासदारकी असती.
हां, वा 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 वा. चला दर्शक, आम्हाला दर्शक माहिती द्या तुमच्या गावामधली कसं काय काय आहे.
चालेल ना.
हां, बरं तात्या, अजून तुमच्या गावामध्ये एवढी छान सुविधा असून सुद्धा तुम्ही आमच्या चुंगचांग तात्यांना असं निवडून देणं येते, म्हणजे तुमचं अजून काय म्हणणं आहे बुवा असं सरकारी उद्योग तुमच्या?
त्याला कशाला निवडून द्यायचं? त्यांनी मागच्या 5 वर्षात काय केलं सांगा बरं तुम्ही.
बरं बरं, एक काम करा, चल तुम्ही चलत राहा, मला आहे ना टाईम नाही आहे, आम्हाला परत तिकडं पुढं वाकसवाडीला जायचं आहे.
हां.
वाकसवाडीला खूप लोक आमचे थांबलेले आहेत वाट बघत. तर मग अजून तुमची कशी सोय पाहिजे बुवा गावामध्ये? अजून विकास कोणता नाही आहे?
अरे ton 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 असे नावली लावणी केंद्र पाहिजे माहिती आहे गावात तुला.
हा, अजून?
दारूची दुकानं पाहिजे 2-3, डायरेक्ट फुकट दारू वाटली पाहिजे त्यांनी.
हा, म्हणजे असं गावातले 2-3 दुकानं पाहिजे गावामध्ये.
हा, दुकानं पाहिजेच, पण त्यांनी जरा कमिशन पण दिलं पाहिजे आपल्याला 50 एक रुपये जरा.
हां हा, म्हणजे एक क्वाटरी मागं तुम्हाला 20-30 रुपये रिक्षा भाडं समजा कुठं पिऊन पडले तर.
हा. हा, नाही हे पण राहिलं बरं का, जर कोणी दारू पिऊन पिऊन पडलं तर त्यांना घरी नेऊन सोडायची पण सोय पाहिजे.
हां हां हा, सर तात्या तुम्ही एकदम योग्य असं तुमच्या गावचा विकास होणार आहे. तर मला वाटतं या टायमाला तुम्ही रोनाल्ड तात्यांनाच निवडून द्यायचं ठरवलं आहे की अजून तुमच्या गावामध्ये अजून काय सोय पाहिजे?
हम्म.
की इथून मागं काय सोय नव्हती का तुमच्या गावामध्ये? काय सोय होती?
नाही, ते आमच्या गावात अजून एक सोय राहिली आहे.
बरं, तुम्ही पुढं चाला ना, मला पुढं जायचंय ना, तुम्ही पुढं चालत राहा ना.
अहो, मला त्रास आहे, चालता येत नाही लई.
चला ना. तुमचं काय काही दुखत का? काही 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 त्रास झालेला आहे तुम्हाला?
तेच ना, ते संडासला सकाळ सकाळ लय लांब पळावं लागतं. त्यांना किती वेळा म्हणलं मी संडास बाथरूम आणून द्या म्हणून.
आता तुम्हाला संडास बाथरूम तुम्हाला लोकांचे वावर कशासाठी दिलेले? हागायसाठी दिलेले आहेत ना.
अरे मग लांब पळावं लागतं, मग अर्जंट असल्यावर कुठं जायचं?
बरं बरं बरं, लांब पळा तुम्ही सकाळी सकाळी, पण आता माझ्यासोबत चला.
हां.
तुम्हाला किती त्रास झाला तरी आता कोण हमखास आहे आमच्याकडं. या वर्षी तुम्ही आपला उमेदवार निवडून द्या, चांगल्या प्रकारे तुमचं काम होऊन जाईल.
नाही, यंदा फक्त डोनाल्ड तात्या.
हां.
कुणी करू नाही करू, मी त्यांना फिक्स मतदान करणार.
हां, म्हणजे तुमच्या गावामध्ये पहिली ती काय सोय नव्हती की बुवा पहिल्यांदा तुमच्या गावामध्ये दारूची दुकानं नव्हत्या की मग हां
लोक असे दारू पिऊन पडायचे, असे शांत बसायचे वडात झाडाखाली.
हां
त्यांना बाया नव्हत्या बघायला, नाचत नव्हत्या कोणी नाही का.
हां. म्हणजे हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ते त्यांना आवड होती ना त्यांना जास्त करून नाही का, ना डान्स बघायची, लावणी केंद्रात जायची.
हां हां
पहिले होतं ते, आता बंद केलं सरकारने.
हां. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की गावामध्ये 2-3 कला केंद्र पाहिजे, ठाण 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 टाणा ना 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 वाजल्या पाहिजे, 4-5 दारूचे दुकानं पाहिजे, आणि अजून जे दारू पिऊन पडतं त्यांच्यासाठी घरी पोच सेवा पाहिजे.
हा. हम्म.
बरं, पोच सेवासाठी आमच्या कॉमेडी खानावळची जे हेलिकॉप्टर आहे ते तुमच्याकडे पाठवून दिले जमन?
हा. नाही, चालेल ना.
चाललं.
चालेल.
बरं, मग आता आम्ही सध्याला तळीरामच्या गावामध्ये आम्ही आलेलो आहेत.
हां.
तर तळीरामच्या गावामध्ये आता आपल्याला थोड्या दिवसामध्ये कॉमेडीची खानावळ हे आपल्याला शूटिंग चालू होणार आहे. त्यासाठी आपण हे लोकेशन बघण्यासाठी आलो होतो की तुम्ही आता अमेरिकेहून येतं कसं काय आली होती डायरेक्ट?
हम्म. मग आता आपलंच हेलिकॉप्टर होतं म्हणून इथं आलो डायरेक्ट.
मग पुढं चाला ना, पुढं चाला, मागं नका करू तुम्ही.
मला चालता येत नाही भाऊ, म्हटलं ना एकदा.
बरं बरं, ठीक आहे, चालतंय. भेटूया. पी 24 तास 28 पाऊल पुढे बघत राहा, बंद करू नका. धन्यवाद.